Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी उत्साहात साजरी. दिनांक सोळा जुलै रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोसराणे, तालुका कळवण येथे भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा परिधान केली होती. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माई यांची वेशभूषा केली होती. शाळेतर्फे पालखी सजावट करून गावातून दिंडी काढण्यात आली. यावेळी लेझिम, ढोल यासह टाळ वाजवत भक्तिमय वातावरणात दिंडी सोहळा पार पडला. गावातून घरोघरी विठ्ठल रुक्मिणीची पूजा करून विद्यार्थ्यांना प्रसाद वाटप करत दिंडीचे स्वागत केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीचे महत्त्व सांगितले, तसेच विविध गीतांवर नृत्य सादर केले. या कार्यक्रमात सरपंच कैलास थैल, ग्रामसेविका श्रीमती गवळी, मुख्याध्यापिका श्रीमती आहेरराव, उपशिक्षिका श्रीमती धनश्री जाधव, उपशिक्षक श्री खैरनार, ग्रामपंचायत कर्मचारी श्री निलेश मोरे, श्री संजय मोरे, श्री हरी वाघ, सौ सुनंदाताई मोरे याचप्रमाणे मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ उपस्थित होते. पालखी समारंभास ग्रामस्थ श्री संजय मोरे व श्री दत्तात्रय मोरे यांनी विशेष सहकार्य केले. शेवटी उपशिक्षक श्री खैरनार यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रम संपल्याचे जाहीर केले. कॅमेरामॅन जयराम गावितसह गणेश पवार, कळवण.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.